लोहा शहरातील शिवप्रेमीची मागील अनेक वर्षापासूनची शिवरायांच्या अश्वारूढ पुतळ्याची मागणी होती. अनेकांनी विविध मार्गाने आंदोलन करून लढा दिला. त्यानंतर शहरातील मुख्य चौकात शिवरायांचा अश्वारूढ पुतळा उभारला. तसेच पालिका प्रांगणात महात्मा बसवेश्वर महाराजांचा पुतळा उभारला. परंतु त्या ठिकाणी लावण्यात आलेले अनावरण फलक हे शासन नियमानुसार न लावता यावेळी माजी जिल्हा परिषद सदस्य बालाजी परदेशी, सुभाष पाटील भालेराव, निळ्याचे सरपंच गजानन मोरे, भारसवाड्याचे सरपंच नवनाथ पाटील हालगे, मंगरूळचे सरपंच वसंत पाटील शिंदे, हिप्परगाचे सरपंच बालाजी पाटील पवार, व्यंकटराव आळव, पंडित पाटील फासगे, युवा सेनेचे गजानन कराडे आदीसह कार्यकर्त्यांची उपस्थिती होती.
खरं तर ज्यांच्या ताब्यामध्ये जे या तालुक्याचे अनपेक्षित सम्राट म्हटले जात होते, जे लबाड खासदार नांदेडचे आहेत आता, त्यांनी महात्मा बसवेश्वरांचा पुतळ्याचं अनावरण मागच्या महिन्यामध्ये झालं आणि छत्रपती शिवरायांच्या पुतळ्याचं अनावरण हे गेल्या मागच्या वर्षी झालं. आपण जर बघितलं की छत्रपती शिवरायांचा पुतळा जो या ठिकाणी उभारला जात होता तो लोकवर्गणीमधून व्हावा अशाच पद्धतीची भावना या मतदारसंघामधल्या सर्वसामान्य माणसाची होती आणि त्या लोकवर्गणीमधला पुतळा ज्या ठिकाणी या शहरामध्ये आला तो पुतळा बसला जाऊ नये अशा पद्धतीची भावना ज्या खासदाराची होती. आणि मला दुर्दैवानं सांगावं असं वाटतं की ज्या ठिकाणी शासकीय नियमाप्रमाणे जो नेम फलक नाम फलकाचं त्या ठिकाणी बोर्ड लावायला पाहिजे होता तो बोर्डसुद्धा त्या ठिकाणी बसवला गेला नाही. स्वतःच्या कुटुंबियाची नावं या बोर्डावर खरं तर केली गेली आहेत. मी आज तहसीलदारला, महानगरपालिकेच्या सी ई ओला मी आज त्यांना सांगितले, तुम्ही सरकारी जागेवर ज्यांनी अतिक्रमण केले, चुकीच्या पद्धतीनं बोर्ड लावला, त्यांच्यावर गुन्हे दाखल झाले पाहिजे आणि गुन्हे दाखल शासकीय नियमाप्रमाणे जे नामफलक त्या ठिकाणी लावणं अपेक्षित आहे तो लावला गेला पाहिजे. छत्रपती शिवाजी महाराज किंवा महात्मा बसवेश्वराचा पुतळा कुणाच्या बापाची जागिरी नाही आहे, म्हणजे आपल्या कुटुंबाची जागिरी. तुमच्या घरावर जेवढा बोर्ड मोठा लावायला पाहिजे होता तो बोर्ड लावा. मग छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यासाठी किंवा बसवेश्वरांच्या पुतळ्यासाठी आपलं योगदान काय हे खरं तर त्यांनी सांगावं. आणि जर योगदान जर असेल आणि मग शासकीय नियमाप्रमाणे जर त्या ठिकाणी प्रोटोकॉल जर फॉलोअप केला जात नसेल तर पुढच्या काळामध्ये नगरपालिकेच्या सीईवर आणि ज्यांची ज्यांची नावं या ठिकाणी त्याच्यावर गुन्हा दाखल करा अशा पद्धतीची मागणी शिवसेनेच्या वतीनं आम्ही करणार आहोत. तर येणाऱ्या दोन तीन दिवसामध्ये जर या ठिकाणी जर ते नामफलक जर हटवले गेले नाहीत, पुढच्या काळामध्ये शिवसेना शिवसेनेच्या स्टाईलनं या पुढच्या या तालुक्यामध्ये आंदोलन करणार आहे.
आता ते रेल्वेचे प्रश्न माझं नांदेड जिल्ह्याचे खासदार चिखलीकर साहेबांनी बोलले की माझ्या प्रयत्नानं, माझ्या मेहनतीमुळं माझ्या परिश्रमामुळे मी रेल्वे मार्ग मंजूर केला, जे नांदेड, सोनखेड, लोहा, अहमदपूर असे मार्ग.
लबाडाचं अवतन हे कधीही खाल्ल्याशिवाय पूर्ण होत नाही अशा पद्धतीचं चित्र आहे. नांदेडचा खासदाराला जर सगळ्यात मोठी जर पी एच डी द्यायची असेल तर लबाडापेक्षा बी अजून कुठली उपाधी द्यावी अशा पद्धतीचे चित्र आहे. ज्यांनी या मतदारसंघाचं वाटोळं केले, गेले पंचवीस तीस वर्ष या मतदारसंघाला आपल्या बापाची जहागिरी अशा पद्धतीचं वागवलं, ह्या मतदारसंघाचं ज्यांनी वाटोळं केलं. अनेक तांड्यावर, वाड्या वस्त्यावर, गावागावामध्ये रस्ते नाही आहेत, हे चित्र आहे या मतदारसंघाचं. अरे बाबा, तू एक तरी काम मला दाखव या मतदारसंघात की मी केलेलं आहे. आणि मला असं वाटतंय की तुम्हाला कल्पना आहे, म्हणजे हा जो रोड आहे, खरं तर नितीन गडकरी साहेबांना जेवढे उपकार त्यांचे आहेत या या जिल्ह्यावर तेवढे कमी आहेत, लक्षात ठेवा. ते भारतीय जनता पार्टीचे नेते जरी असले तर मी त्यांचं मनापासून कौतुक करतो. म्हणजे हाही रस्ता आपल्या शहरामधला जो जाणारा रस्ता आहे तो तो रस्त्याचं उद्घाटन झालेलं असताना एका बाजूला मराठ्याची पोरं आंदोलन करतायत आणि पोलीस बंदोबस्तामध्ये तुम्ही उद्घाटन करताय, की लाज वाटली पाहिजे, लक्षात ठेवा. अशा निर्लज्ज माणसाला या पुढच्या काळामध्ये या मतदारसंघामध्ये थारा राहणार नाही, अशा पद्धतीचं चित्र शंभर टक्के या मतदारसंघामध्ये आम्ही निर्माण करू.
आता सध्या मराठा आरक्षणाचा प्रश्न ज्वलंत आहे आणि मग या याच्या भूमीवर, या पार्श्वभूमीवर जरांगे पाटलांनी सांगितलं की कुठल्याही लोकप्रतिनिधीला किंवा राजकीय पुढाऱ्यांना आम्ही रस्त्यावर फिरू देणार नाही, गावात येऊ देणार नाही. मग अशा परिस्थितीमध्ये तुमची भूमिका काय राहील?
खरं तर जरांगे पाटील साहेब एक मराठा समाजाला मिळालेली देणगी आहे. ते मराठा समाजाचं नशीब एक मराठा समाजाचे अत्यंत प्रामाणिकपणानं लढवय्या नेता मराठा समाजाला आदरणीय नानासाहेब जावळेंच्या नंतर खरं तर अण्णासाहेब जावळेंच्या नंतर खरं तर मिळालं हे मराठा समाजाचं भाग्य आहे. आणि जी मराठा समाजाची ही शासनानं पाटलांची मागणी वेगळी होती आणि शासनानं मागणी दुसरी केली. याचा अर्थच असा आहे की मराठा समाजाच्या जखमेवर मीठ चोळण्याचं काम शासनाने केलं. म्हणजे जरांगे पाटलाची किंवा म्हणजे आमच्या पक्षाची भूमिका की ओबीसीच्या आरक्षणाला धक्का न लागता मराठ्याला आरक्षण मिळालं पाहिजे, ज्याची केंद्रामध्ये सत्ता आहे, ज्याची राज्यात सत्ता आहे. पन्नास टक्केपेक्षा वरचं आरक्षण जर तुम्ही जर जर दिलं असतं किंवा मराठा समाजाला किंवा ओबीसी, आज भांडणं लावायचं काम करतायत मराठा समाज आणि ओबीसीमध्ये. मला असं वाटतं की अशा पद्धतीचं राजकारण जे केलं जातंय तर जरांगे पाटलांची मागणी जर मान्य जर झाली असती तर ते उपोषणालाच बसले नसते ना. ते का उपोषणाला बसते याचा अंतर्मुख होऊन निश्चितच विचार केला पाहिजे. आणि जरांगे पाटलांनी लोकप्रतिनिधींना म्हटले, आत्ताचे जे खासदार आहेत, आमदार आहेत, लोकप्रतिनिधी जे आहेत, मंत्री आहेत, यांना खरं तर गावबंदी किंवा गावामध्ये येऊन तर आम्ही तर खरं तर आरक्षणाच्या बरोबर लढणारे कार्यकर्ते आहोत. आणि मला असं वाटतं की माझ्यासारख्या कार्यकर्त्यावर अनेकांनी आरोप केले, मी मराठा समाजाच्या आरक्षण मिळत नाही म्हणून मी राजीनामा दिला, ते म्हणून मला शिवसेनेमध्ये जायचं होतं म्हणून राजीनामा दिला. अरे खरं तर अजून तर कुठलीच निवडणूक नाही, मला बी पक्षाची गरज आहे ना. म्हणजे सत्ताधारी पक्षाच्या पदाचा राजीनामा देणं म्हणजे आज जर चित्र बघितलं तर रोज एक जण भारतीय जनता पार्टीमध्ये जातो, रोज एक जण जातोय ना.
तशा पद्धतीची पक्ष सोडून देऊन जो पक्ष शिवसेनेसारखा पक्ष आज राज्यामध्ये सत्तेमध्ये नाही, केंद्रात सत्तेमध्ये नाही, या जिल्ह्यामध्ये कुठल्याच पद्धतीचे सत्तास्थान नसताना अशा पक्षामध्ये जातोय, याचा अर्थच असा आहे की तो निषेधही व्यक्त मी करतोय ना. खरं तर मी पुढच्या काळामध्ये म्हणजे मी तुम्हाला एवढं सांगेल, लोहा कंधारचा विकासाचं चित्र बदलण्यासाठी मी आलो, इथला म पॅटर्न बदलण्यासाठी आलो आणि गेले पाच वर्ष या मतदारसंघामध्ये, माझ्या जन्मभूमीमध्ये, माझ्या मातृभूमीमध्ये गोरगरीब वंचितांना, सगळ्या शोषितांना घेऊन या मतदारसंघाला बदल व्हावा अशा पद्धतीने मी या मतदारसंघामध्ये फिरतोय. आणि मी तुम्हाला मनापासून सांगतो की लोहा कंधारमध्ये शंभर टक्के बदल हा होणारच आहे, लक्षात ठेवा. घराणेशाहीच्या विरोधामधली माझी लढाई आहे. मी, माझा मुलगा, माझी मुलगी, माझी बहीण, माझा दाजी याच्याशिवाय या मतदारसंघामध्ये दुसऱ्यांना सर्वसामान्य माणूस कधी या मतदारसंघामध्ये लोकप्रतिनिधित्व केलेला नाही. मला असं वाटतं की सर्वसामान्य माणसाला अभिप्रेत असलेलं यापुढचं राजकारण या मतदारसंघामध्ये आम्ही शंभर टक्के करू आणि ते शिवसेना आणि महाविकास आघाडीच्या माध्यमातून शंभर टक्के करू.
दादा, आता महाविकास आघाडी सध्या आणखी त्यांचं फायनल नाही झालं आहे असं कळते समाज माध्यमातून, परंतु आता आपला लोहा कंधार मतदारसंघ हा